17 गावामधला दुसरा टप्पा पूर्ण झाला. 17 गावामध्ये तुम्हाला किती प्रतिसाद वाटतो?
माझा आता आज पंढरपूर तालुक्यातील शेवटची गावं घेतोय. आज माझ्या संध्याकाळी फुलचिंचोली या ठिकाणी 6:30 वाजता सभा आहे. 7:30 वाजेपर्यंत माझा टप्पा पूर्ण 17 गावं पूर्ण होतात आणि प्रतिसाद फार चांगल्या प्रकारे या 17 गावात मिळत आहे. मी तुम्हाला सांगतो, पाठीमागील 5 वर्ष कामं सोडून द्या, पण जनसंपर्क जो राहिला माझ्या ग्रामस्थांशी, मतदार बंधूंशी, तो फार चांगला राहिला. त्याचं एक प्रेमाचं रूपांतर, आशीर्वादाचं रूपांतर मतपेटीतून दिसून येणार आहे.
येणाऱ्या 20 तारखेला लोक तुम्हाला ह्याच आशीर्वाद देतील, त्या लोकांचा तुम्हाला प्रतिसाद वाटतो?
हा, खात्रीशीर नाही, 100% सांगतो, इतका प्रतिसाद चांगला आहे. आशीर्वाद तर देणारच आहे, देणारच. आणि ती 23 तारखेला माझ्याबरोबर ते गुलाल उधळायला सुद्धा येणार.
काही लोक असे म्हणतात की 17 गावं आमच्या बरोबर आहे.
17 गाव कोणाच्याच बरोबर नसतात, माझ्या बरोबर नाही. ते मतदान देणार आहेत. गावात त्यांच्या बरोबरच आहे. जे मतदार गाव ग्रामस्थ आहे ते त्यांचं गाव त्यांच्या बरोबर राहते. ते फक्त आपल्याला मतदार देणार आहेत. ते आपण काय गाव विकत घेतले का?
काही काही लोकांनी तुम्हाला अडीअडचणी पण सांगितलं, तुम्ही 5 वर्षामध्ये भरपूर काम केलं.
बरोबर.
आणखी कामं राहिले, विरोधकांना टीका होत्या.
कसं आहे, कामं ही कधीच संपणार नाही. विकास कामं हे आज दोन कामं झाली की दुसरी दोन कामं पुढे आलेली असतात. तुम्ही विकास कशा पद्धतीने करतात? मूलभूत सुविधा ह्या सुरुवातीला लागतात, नंतर तुमचे रस्त्याला येतात. रस्ता आल्यानंतर रस्त्याची कामं जी आहेत वेगवेगळ्या प्रकारे होते. आता पहिलं आपण खडीकरण करायचं, पहिलं मुरुमीकरण करायचं, परत खडीकरण करायला लागलं, परत डांबरी आले, आता कॉन्क्रीटचे रस्ते आले. कामं कधीही संपत नाहीत, कामं करावंच लागतात. विरोधकांना दुसरं काही काम नाही, त्यांनी काम केलं सांगता येत नाही, म्हणून आमदारावरती टीका करणं त्यांचं काम आहे. आपण त्यांच्या टीका करण्याची गरज नाही. आपण जे काम केलंय ते काम सांगायला जे काम करायचं सांगायला वेळ मिळाला आपल्याला.
23 तारखेला गुलाल हा आपला असेल.
100% 23 तारखेला महायुतीचा उमेदवार म्हणून मला 100% गुलाल ह्या सर्वांच्या साक्षीने गुलालात मी असेल यांच्याबरोबर.